यंदाच्या लोकसभा पार करायच्या असतील तर वंचितला आता वंचित ठेवून चालणार नाही. हेच गणित आता महायुती आणि महाविकास आघाडी दोघांनीही ओळखलंय. त्यामुळे वंचितला आपल्या बाजूने घेण्यासाठी दोन्ही बाजूनं रस्सीखेच सुरू आहे. वंचित सध्या महाविकास आघाडी सोबत आहे, पण हे समीकरण शेवटपर्यंत टिकेल की नाही ही शंका आहे आणि वंचितचा इतिहास या शंका खऱ्या ठरवतो. आता ऐन वेळेला वंचित एकला चलोरेचा नारा देणार की भाजप सोबत हात मिळवणी करणार अशी चर्चा आता रंगतीये. आता प्रकाश आंबेडकरांचं आर एस एस विषयीचं वक्तव्य या चर्चांसाठी कारणीभूत ठरतंय. पण आंबेडकर नेमकं काय म्हणाले? वंचित बहुजन आघाडी आणि महायुती हे समीकरण खरंच शक्य आहे का? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. दोन हजार एकोणीस वंचितची काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबतची युती केवळ जागा वाटपाच्या बोलणीवरून फिसकटली, तेही अगदी शेवटच्या टप्प्यात. यानंतर वंचितबद्दल शंका घेतल्या जाऊ लागल्या. वंचित म्हणजे भाजपची बी टीम असल्याची टीकाही झाली आणि याची कारणही तशीच होती. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत राज्यभरात वंचितच्या लाखोंच्या सभांनी अक्षरशः झंझावत निर्माण केला. वंचितनं राज्यात लोकसभेत तब्बल एक्केचाळीस लाख बत्तीस हजार चारशे सेहेचाळीस मतं घेतली. काँग्रेसला लोकसभेची फक्त एक जागा मिळाली. राष्ट्रवादीला अमरावतीच्या समर्थन दिलेल्या नवनीत राणांसह पाच जागा मिळाल्या होत्या, तर भाजपला तेवीस आणि शिवसेनेला अठरा जागा मिळाल्या होत्या. वंचितमुळे झालेल्या मतविभागणीमुळे तेव्हाच्या भाजप शिवसेनेच्या युतीला दोन हजार एकोणीस मध्ये राज्यात लोकसभेच्या एक्केचाळीस जागा मिळाल्या. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत वंचितच्या मतांची टक्केवारी ही सात पॉईंट चौसष्ट टक्के एवढी होती आणि याचा फटका काँग्रेसला दहा पेक्षा जास्त जागांवर बसला होता, तर भाजप सेनेच्या युतीला याचा फायदा झाला होता. आता वंचितचा हाच धोका ओळखून यावेळी महाविकास आघाडी वंचितला आपल्यासोबत घेते, पण यावेळी ही जागा वाटपावरून हे समीकरण किती दिवस टिकेल यावर शंकाच आहे. कारण वंचित महाविकास आघाडीत सहभागी असला तरी अद्याप महाविकास आघाडीकडून वंचितला योग्य वागणूक मिळाली नसल्याची तक्रार वंचितच्या नेत्यांची आहे. महाविकास आघाडीत अद्याप जागा वाटप झालेलं नाही. चारही पक्षांमध्ये वेगवेगळ्या मतदारसंघांसाठी रस्सीखेच सुरू आहे. अनेक जागांचा तिढा अद्याप कायम आहे. मग जागा वाटपासाठी नुसत्या चर्चा चालू असून महाविकास आघाडीतले नेते अद्याप त्यातून कुठलाही निष्कर्ष काढू शकले नाहीत अशी तक्रार करत आंबेडकरांनीही नाराजी व्यक्त केली आहे. मग हीच सगळी कारणं पुढं करून महाविकास आघाडीतून बाहेर पडू शकतं. त्यात प्रकाश आंबेडकरांचं वक्तव्य या सगळ्या शंका आणखी प्रबळ करतं. आता प्रकाश आंबेडकर नेमकं काय म्हणाले तेही बघू. तर प्रकाश आंबेडकर म्हणाले की आम्ही सुधारणांमध्ये विश्वास ठेवतो. समाज सुधारणं ही आमची प्राथमिकता आहे. राजकीय पक्ष म्हणून काम करत असताना आमचे काही राजकीय अजेंडे असले तरी आमच्यासाठी सामाजिक सुधारणा अधिक महत्त्वाची आहे. सामाजिक सुधारणा करता करता जर आम्हाला सत्ता मिळाली तर आम्ही निश्चितपणे त्या सत्तेचा स्वीकार करू.
प्रकाश आंबेडकर पुढे असंही म्हणाले की आता आपल्या देशात पौरोहित्य आणि धार्मिक विधींच्या अधिकारांबाबत मोठ्या सुधारणा होणं आवश्यक आहे. आम्हाला असं वाटतं की देशाला जी जातीवर आधारित पुरोहिताशी चालली आहे ती कायद्यानं पूर्णपणे बंद करायला हवी. यावर सरकारनं बंदी घालायला हवी. त्यासाठी हिंदू स्कूल ऑफ थिओलॉजी अर्थात ब्रह्मज्ञान उभं केलं जावं आणि तिथून शिकून उत्तीर्ण होऊन जो पुरोहित बाहेर पडेल, जो पुजारी बाहेर पडेल त्यालाच या देशात धार्मिक विधी करण्याचा अधिकार असला पाहिजे. धार्मिक विधी त्यांच्यामार्फत केले जायला हवेत. आर एस एस आणि भाजप जर असा कायदा आणि सुधारणा आणण्यास तयार असेल तर आम्हीही त्यांच्याबरोबर जाण्याचा विचार करू शकतो. आता प्रकाश आंबेडकर यांच्या या वक्तव्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या आणि वंचित भाजपच्या युतीच्या चर्चांनाही उधाण आलं. शिवाय दलितांनी कायमच विरोधात का राहायचं, दलितांनाही सत्तेचा वाटा घेतला पाहिजे असा सूरही आता उमटतोय. त्यामुळे प्रकाश आंबेडकर भाजपशी हातमिळवणी करण्याची शक्यता पण प्रबळ होतीये. आता यातून प्रकाश आंबेडकरांनी दोन हजार चोवीस मध्ये सत्तेत जाण्याचा नारा दिल्याची चर्चा आहे. आता लोकशाहीत कोणत्याही प्रयोगासोबतच महत्त्व आहे ते आकड्यांना. प्रकाश आंबेडकरांचा एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार या कालावधीतला काँग्रेससोबतचा सत्तेत सहभागाचा अपवाद सोडला तर ते कायम सत्तेच्या प्रवाहाबाहेर राहिलेत. अकोल्यात जिल्हा परिषद आणि काही पंचायत समिती वगळल्या तर इथंही त्यांचा पक्ष विरोधी पक्षाच्या भूमिकेत राहिलाय. त्यामुळे यंदा आंबेडकर भाजपसोबत हातमिळवणी करून महायुतीचा भाग होणार का असा प्रश्न आहे. पण प्रकाश आंबेडकर खरंच भाजपशी हातमिळवणी करतील का? वंचित आणि महायुती हे समीकरण खरंच शक्य आहे का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.